नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. राज्य सरकारची महत्त्वाकांक्षी योजना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला राज्यात मोठा प्रतिसाद मिळत असून या योजनेतील पात्र महिलांच्या बँक खात्यात पैसेही जमा व्हायला सुरुवात झाली. परंतु आता लाडकी बहीण योजनेच्या बँक खात्यावर सायबर गुन्हेगारांचा डोळा असण्याची शक्यता वर्तवण्यात येते. राज्य सरकारची महत्त्वाकांक्षी योजना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला महाराष्ट्रातून मोठा प्रतिसाद मिळत असून राज्यभरातून सुमारे 1.25 कोटी अर्ज प्राप्त झालेत. त्यापैकी जवळपास 1 कोटी महिलांच्या खात्यावर पैसे जमा व्हायला सुरुवात देखील झाली. नुकतंच पुण्यामध्ये मुख्यमंत्री eknathshinde, उपमुख्यमंत्री devendrafadnavis आणि ajitpawar यांच्या प्रमुख उपस्थितीत 1 कोटी महिलांना लाडकी बहीण योजनेच्या लाभाचा शुभारंभ करण्यात आला आहे. परंतु एवढ्या मोठ्या प्रमाणात महिलांना शासनाकडून होत असलेल्या आर्थिक मदतीवर आता सायबर गुन्हेगारांचा डोळा असण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून महिलांच्या बँक खात्यात लाभाचे पैसे येण्यास सुरुवात झाली असून आता महिलांच्या बँक खात्यावर सायबर गुन्हेगारांचा डोळा असल्याचं दिसून येत आहे. त्यासाठी सायबर विभागाकडून महिलांना सतर्क करण्यात आलेलं आहे. पाहूयात याबाबतीत महिलांनी काय काळजी घ्यावी ग्राफिक्सच्या माध्यमातून. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे बँक खात्यात येण्यास सुरुवात. लाडकी बहीण योजनेचा अर्ज केला असेल तर तुमचं बँक खातं रिकामं होऊ शकतं. सायबर गुन्हेगारांचा लाडकी बहीण योजनेच्या खात्यांवर डोळा. सायबर चोरटे पाहत आहेत तुमची चूक होण्याची वाट. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या नावाखाली होऊ शकते तुमची फसवणूक. लाडकी बहीण योजनेच्या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन किंवा योजनेचा पहिला हप्ता जमा करण्याच्या नावाखाली तुम्हाला एक कॉल येईल किंवा तुम्हाला OTP मागितला जाईल किंवा तुम्हाला एखादी लिंक पाठवली जाईल आणि त्यावर क्लिक करायला सांगितलं जाईल किंवा तुम्हाला एखादं ॲप्लिकेशन इन्स्टॉल करायला सांगितलं जाईल. तुम्ही त्यांना OTP सांगितला, एखादी लिंक पाठवली, त्यावर क्लिक केलं किंवा ॲप्लिकेशन इन्स्टॉल केलं तर तुमचा मोबाईल हॅक होऊन तुमचं खातं रिकामं होऊ शकतं. जर तुमची फसवणूक झाली असेल तर तुम्ही सायबर क्राईमच्या हेल्पलाईन नंबर 1930ला तक्रार नोंदवू शकता. लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात पैसे यायला सुरुवात झाली असून महिलांच्या बँक खात्यावर सायबर गुन्हेगारांचा डोळा आहे. त्यामुळे महिलांनी या गुन्हेगारांपासून सतर्क राहावं असं आवाहन देखील करण्यात आलंय. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत राहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.
25 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विना टाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त 10 मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि लेझर सेंटर, CTR company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क 8888173100.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.